अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीमा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन स्वर्गीय भीमराव महाडिक यांच्या स्मृतीनिमित्त व संसदरत्न राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक 7 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता भीमा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ येथे भीमा केसरी निकाली कुस्ती स्पर्धेचा थरार रंगणार आहे. कुस्ती शौकीनांना नामवंत मल्लांच्या कुस्त्या पाहता याव्यात, तसेच या कुस्ती स्पर्धेतून सभासदांच्या मुलांनी प्रेरणा घ्यावी व स्थानिक नवे पैलवान घडावेत या उद्देशाने चेअरमन विश्वराज महाडिक यांच्या संकल्पनेतून भीमा केसरी या स्पर्धेचे दरवर्षी आयोजन करण्यात येते. प्रमुख आकर्षण असणाऱ्या भीमा केसरी, भीमा कामगार केसरी, भीमा सभासद केसरी आणि भीमा साखर केसरी या 4 कुस्त्यांपूर्वी नोंद केलेल्या नवोदित पैलवानांच्या कुस्त्या होणार आहेत. गतवर्षीचा भीमा केसरी विजेता सिकंदर शेख याने Maharashtra केसरी किताब पटकवल्याने भीमा केसरी ही Maharashtra केसरीची सेमीफायनल ठरली होती. भीमा केसरीची मानाची गदा उचलण्यासाठी यंदा चक्क Maharashtra केसरी विजेता सिकंदर शेख व पंजाब केसरी विजेता प्रदीप सिंग जिरकपूर यांच्यात कुस्ती दंगल होणार आहे. त्यातच यावर्षी पश्चिम Maharashtra विरुद्ध उत्तर भारत असा कुस्त्यांचा थरार अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे यावर्षी संपूर्ण Maharashtra सह देशातील कुस्ती शौकीनांचे लक्ष भीमा केसरीकडे लागून राहिले आहे.
15 जानेवारी हा संसदरत्न खासदार धनंजय महाडिक साहेब यांचा वाढदिवस असतो आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये आपण विविध सांस्कृतिक कार्यक्रम घडवून आणत असतो. 2014 नंतर साहेब खासदार झाल्यावर या सर्व उपक्रमांना आपण खासदार महोत्सव याच्या अंतर्गत आपण आणलेला आहे आणि यामध्ये बरेचसे कार्यक्रम असे आहेत जे गेले 15 वर्ष झालं आपण त्याचं आयोजन करतोय. प्रामुख्याने भीमा फेस्टिवलचा कार्यक्रम, त्यानंतर फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारा भीमा कृषी प्रदर्शन, ज्याला लाखोच्या संख्येने शेतकरी बांधव त्या ठिकाणी येतात. शिष्यवृत्ती स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, स्कूलच्या कॉलेजच्या मुलांसाठी, भागीरथी महिला संस्थेअंतर्गत आमच्या आई महिलांसाठी विविध कार्यक्रम भरवून आणतात. आणि मग गेले काही वर्ष झालं क्रीडा आणि खेळाडूंना प्रोत्साहन मिळण्यासाठी शाळेतल्या व कॉलेजच्या मुलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धांचं आपण आयोजन करतो. त्यामध्ये football, basketball, rugby, hockey, karate, fencing, बुद्धिबळ आणि मलखंब असे एकूण 21 खेळांचं स्पर्धा आपण आयोजित करतो. आणि मग खासदार महोत्सवाच्या अंतर्गत यावर्षी भीमा सहकारी साखर कारखान्यावर आपण भव्य अशा कुस्ती मैदानाचं आयोजन केलेलं आहे. कारण महाडिक परिवाराची जी काही ख्याती आहे, महाडिक परिवाराची जी ओळख आहे ती कुठल्या खेळामुळे असेल तर ती नक्कीच कुस्ती आहे. कारण आमचे आजोबा भीमा कारखान्याचे संस्थापक चेअरमन कैलासवासी पैलवान भीमरावदादा महाडिक हे फार मोठे पैलवान होते. हे आजचे जे दिग्गज पैलवान आहेत ते त्यांना गुरु मानायचे. त्यानंतर ती प्रथा आम्ही कायम ठेवलेली आहे. या दिवसुद्धा मोठ्या प्रमाणात भीमा केसरी ही स्पर्धा कारखान्यावर आयोजित केलेली आहे आणि थोड्याच कालावधीमध्ये या स्पर्धेने मोठं नावलौकिक मिळवलेलं आहे. मागच्या वर्षी आपल्या लक्षात असेल सिकंदर शेख हे भीमा केसरी झाले आणि त्यानंतर ह्या वर्षी ते Maharashtra केसरी होऊन पुन्हा एकदा ह्या स्पर्धेमध्ये सामील होणार आहेत. ह्या वर्षी नाविन्य काय जर ह्या स्पर्धेचं असेल तर आपण उत्तर भारत विरुद्ध पश्चिम Maharashtra अशा कुस्त्या आपण निकाली कुस्त्या आपण लावलेल्या आहेत. सिकंदर शेख असतील, Maharashtra केसरी पृथ्वीराज पाटील असतील, उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड, माऊली कोकाटे यांच्याविरुद्ध उत्तर भारतमधले आपण काही पैलवान या ठिकाणी आणणार आहे. बरीचशी उत्सुकता भीमा कारखान्याच्या सभासदांमध्ये किंवा ह्या जिल्ह्यातील अनेक प्रेक्षकांमध्ये, कुस्ती शौकीन जे असतील त्यांच्यामध्ये आहे. राज्यभरातून विविध आखाड्यातून मोठ्या प्रमाणात पैलवान या ठिकाणी कुस्ती करण्यासाठी येणार आहेत. त्याचबरोबर बरेचसे शौकीन कुस्ती बघण्यासाठी येणार आहेत.
फार जंगी कुस्त्याचं नियोजन आपण कारखान्या कार्यस्थळावर यावर्षी केलेलं आहे. मी सर्व पत्रकार बंधूंना पण विनंती करतो, आपण सुद्धा उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवा.
कोण कोण प्रमुख उपस्थित राहणार आहेत?
धन्यवाद.
मागच्या वेळेस जसं विजयसिंह मोहिते पाटील आले होते त्या पद्धतीने जिल्ह्यातील राजकीय.
आपण आमंत्रण सर्व मोठ्या नेत्यांना दिलेलं आहे. ह्यावर्षी खास करून चंद्रकांत दादा पाटील हे आता सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत, तर आपण दादांना निमंत्रण दिलेलं आहे. त्यांचा होकार सुद्धा आला होता, पण नेमकं 7 जानेवारी या तारखेलाच पुण्यामध्ये एक मोठी बैठक भारतीय जनता पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांची ठेवलेली आहे. ते म्हणले जातात शक्य असेल तर आपण उपस्थिती दर्शवतो म्हणले आम्हाला दादा.
गेल्या वेळेस साहेब आले नव्हते, यावेळेस येणार का?
यावर्षी 100% साहेब कार्यक्रमाला असणार आहे.